नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, अनेक रुग्ण अनेक वेळेला असं विचारतात की डॉक्टर, हाडांच्या मजबूतीसाठी आम्ही काय केलं पाहिजे, किंवा आम्हाला संधिवात आहे, आमचे हाडं कटकट वाजत आहेत, त्याच्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, किंवा केसांसाठी एखादा चांगला उपाय सांगा, किंवा मग कोणी म्हणतं की त्वचेसाठी एखादा चांगला उपाय सांगा, त्वचा तुकतुकीत राहिली पाहिजे. कोणी असं म्हणतं की म्हातारपणाची जी लक्षणं निर्माण होत आहेत ती लवकरच निर्माण होत आहेत हल्ली, तर ती टाळण्यासाठी काही करता येईल का, चिरतरुण राहण्यासाठी काय करता येईल, याच्या मागे तर अख्खं जग धावतंय. पण आता मी जर असं म्हणालो की ह्या सगळ्यांसाठी एकच उपाय करता येईल किंवा एकच उपाय सांगता येईल तर तर निश्चितपणे आयुर्वेदसुद्धा असंच सांगतोय की ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला मिळवायच्या असतील तर तुम्ही एक उपाय तो जर अगदी नियमितपणे केला तर निश्चितपणे ह्याच नाही तर अनेक गोष्टी साध्य होताना दिसतात. आता एकदा शरीरातला वात कंट्रोलमध्ये आला की मग बरेचसे आजार किंवा बऱ्याचशा आपल्या ज्या छोट्या मोठ्या ज्या समस्या असतात ना, की व्हिटॅमिन डी किंवा बी ट्वेल्व किंवा अजून काही याच्यामुळे काही लक्षणं निर्माण झालेली आहेत किंवा मग कॅल्शियमचीच कमी आहे किंवा काय, ह्या सगळे ही सगळी जी लक्षणं आहेत किंवा याच्यामुळे होणारे जे काही सगळे आजार आहेत हे टाळता येऊ शकतात का? तर याचं उत्तर आहे हो, हे आजार सगळे टाळता येऊ शकतात आणि त्या तेही फक्त एका उपायाने, आणि हा उपाय म्हणजे अभ्यंग करणे. दिवाळी आल्यानंतरच आपल्याला अभ्यंग हा शब्द आठवतो किंवा दिसतो. कॅलेंडरमध्ये दिवाळीच्या दिवशी किंवा मग पाडव्याच्या दिवशी लिहिलेलं असतं की अभ्यंगस्नान. मग आता हे अभ्यंगस्नान करणं म्हणजे नेमकं काय? बऱ्याचदा अनेकांचा असा समज असतो की अभ्यंगस्नान करणं म्हणजे उटणं लावून अंघोळ करणं. खरं तर अभ्यंगस्नान फक्त उटणं लावून अंघोळ करणं नाही आहे, तर अभ्यंगाचा खरा अर्थ आहे अंगाला स्नेह लावणं, म्हणजे अंगाला तेल लावणं. आणि मग अंगाला तेल लावण्याचे काय फायदे आहेत मी मगाशी सांगितलं, आत्ताही सांगतोय की आयुर्वेदाने अगदी श्लोकात सांगायचं झालं तर आयुर्वेद असं म्हणतोय की अभ्यंगम आचरेत नित्यम. आयुर्वेद असं म्हणतं की नित्य करा, फक्त दिवाळीपुरता अभ्यंग करायचा असं नाही, तर दिवाळीपासून त्याची सुरुवात करायची असते. आता दिवाळीपासून सुरुवात का करायची असते? कारण दिवाळीनंतर थंडीचा जोर हा हळूहळू वाढत जातो आणि मग आपलं शरीर कोरडं पडत जातं, आणि जर आपलं शरीर कोरडं पडलं तर शरीरातला वृक्षगुण वाढतो आणि मग शरीरामध्ये वात वाढू शकतो. आधीच पावसाळा आता होऊन गेलेला असतो, शरद ऋतू चालू असतो, आणि अशा याच्यात जर पावसाळ्यात वात वाढलेला असेल आणि पुढं थंडीमुळे जर त्याचा काही अधिक त्रास होणार असेल तर दिवाळीमध्येच अभ्यंगस्नान करायला सांगितलं जातं, परंतु ते फक्त दिवाळीपुरतं करायचे असा त्याचा अर्थ नाही. आयुर्वेदाकडे जर आयुर्वेदाला जर विचारलं की अभ्यंग नक्की कधी करायचा आहे, तर आयुर्वेद सांगतोय की अभ्यंगम आचरेत नित्यम. नित्यम म्हणजे नेहमी करायचं आहे. कशासाठी करायचं आहे, त्याचे काय फायदे होत आहेत, तर पुढे असं सांगितलंय की स जरा श्रमवात हा दृष्टीप्रसाद पुष्ट्यायु स्वप्नसूत्वक दाढ्यकृत. म्हणजे काय, की असा अभ्यंग केल्याने म्हणजे अंगाला तेल लावल्याने काय फायदे होत आहेत, तर त्याच्यामुळे जरा म्हणजे म्हातारपण दूर होतं. म्हणजे काय, तर म्हातारपणाची जी काही लक्षणं आहेत ती जी हल्ली आता लवकर लवकर यायला लागली आहेत, म्हणजे केस गळती लवकर होते, टक्कल लवकर पडतंय, केस पांढरे लवकर होत आहेत, हाडं लवकर झिजत आहेत, संधिवाताचे आजार लवकर होत आहेत, इव्हन जे अगदी हार्ट अटॅकचे वगैरे जे रुग्ण आपल्याला अगदी खूप वय झाल्यानंतरच दिसायचे, ते हल्ली आता तरुणांमध्ये सुद्धा हार्ट अटॅक म्हणजे हृदयरोगाचं प्रमाण वाढलेलं आहे. मग आता तुम्ही इथे म्हणाल की हृदयरोगसुद्धा टाळता येऊ शकतो का, तर बघा हल्ली आपण एवढं दगदगीचं जे आयुष्यमान आपलं झालेलं आहे त्याच्यामध्ये होतं काय, तर त्याच्यामध्ये आपल्या शरीरातला वातच वाढत असतो. आणि मग आयुर्वेद असं सांगतोय की हे जे अभ्यंग आहे, हे जे अंगाला तेल लावणं आहे, याने जर तुमचा वातच कमी होत गेला, जर तुमच्या दगदगीमुळे शरीराचं जे काही नुकसान होतंय ते जर भरून येत राहिलं, थोडक्यात शरीराची झीज जर आपण डेली बेसिसवर भरून आणत राहिलो तर निश्चितपणे आपल्याला जे बाकीचे जे गंभीर आजार किंवा वार्धक्यामुळे किंवा वय वाढल्यामुळे किंवा हल्लीच्या धकाधकीच्या जीवनामुळे होणारे जे काही आजार असतील ते निश्चितपणे ते आजार आपल्याकडे फिरकणारही नाहीत. आणि म्हणूनच आयुर्वेदाने सांगितलेलं हे जे अभ्यंग आहे हे नित्य करणं गरजेचं आहे. पुढं असं सांगितलं की जरा श्रम वात हा म्हणजे काय, श्रमही दूर करतो, एक्झर्शनजन्य जे काही श्रम म्हणजे काय की आपल्या शरीराची सगळी झालेली झीज जी आहे ती भरून काढण्याचं कामसुद्धा वा हा हे अभ्यंग करत असतं. शिवाय वात हा म्हणजे वात कमी करण्याचं कामसुद्धा करत असतं. दृष्टीप्रसाद म्हणजे हे डोळ्यांसाठी सुद्धा चांगलं आहे. दृष्टीप्रसाद पुष्टी आयु म्हणजे हे शरीराला पुष्टी देणारं आहे, आयुष्य वाढवणारं आहे. स्वप्न म्हणजे काय तर झोप, झोप चांगली आणणारं सुद्धा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की वात जर शरीरामध्ये वाढला तर झोपच लागत नाही, झोप लागली नाही तर जागरण होतं, त्याने अजून रुक्षता वाढते आणि पित्तसुद्धा वाढतं. आणि वात आणि पित्त एकत्रित आले तर मग शरीरात जो काही धुमाकूळ घालतात त्याला आवरता येणं शक्य हो अशक्य होऊन बसतं. त्यामुळे जर आधीच वाताला कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर आपल्या नेहमीच्या रुटीनमध्ये जसं आपण आंघोळ करतो, ब्रश करतो म्हणजे दात घासतो किंवा जे काही तुमचं रुटीन असेल त्या रुटीनमध्ये जर आपण अभ्यंगाचा समावेश केला, आणि हे अभ्यंग करायला फारसा वेळही लागत नाही, एकदा सवयीचं झालं की अगदी तीन ते चार मिनिटातसुद्धा तुम्ही तुमच्या शरीराचा संपूर्ण अभ्यंग हा करू शकता. शिवाय जर तुम्ही नित्य करत असाल तर त्याच्यासाठी लागणारं जे तेल आहे तेही तितकं रोज लागत नाही. सुरुवातीच्या काळामध्ये असं दिसतं की अभ्यंग करायला सुरुवात केली म्हणजे तेल अंगाला लावायला सुरुवात केली की भरपूर तेल लागतं, पण नंतर नंतर तेलाचे ते प्रमाण कमी होतं आणि वेळही कमी होत जातो. त्यामुळे नित्य अभ्यंग करायला काहीच हरकत नाही. अगदी कोणी कितीही म्हटलं की नाही आमचं सकाळचं रुटीन असं असतं तसं असतं वेळ नाही वगैरे, परंतु तीन ते चार मिनटं जर काढली तर निश्चितपणे आजारी पडून जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याचा जो वेळ आहे तो आपण नक्कीच वाचवणार आहोत.
मग आता प्रश्न असा पडतो की ठीक आहे, हे अभ्यंग चांग त्वचेसाठी सुद्धा चांगलं आहे ते सांगत होतो. तरुण दिसणं हे सगळ्यात महत्त्वाचं मार्केट झालेलं आहे की अनेक प्रकारचे कॉस्मेटिक त्याच्यासाठी विकले जात आहेत, वापरले जात आहेत की अमुक वापरलं तर तुमच्या चेहऱ्याचं कॉम्प्लेक्शन चांगलं होईल, त्याचा टोन चांगला होईल, किंवा केसांसाठी अमुक वापरा, त्वचेसाठी चांगल्या त्वचेसाठी हे वापरा. तर याच्यामध्ये मी असं सांगेल की आयुर्वेदाने याच्यासाठी काय सांगितले, तर आयुर्वेदाने याच्यासाठी रसायन चिकित्सा करा, रसायन चिकित्सेने हे सगळे फायदे मिळतील असं सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर अभ्यंग करा असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि या अभ्यंगाने अँटी एजिंगचं काम खूप सुंदर पद्धतीने होतं. म्हणजे तुम्हाला तुमच्या त्वचेचा जर त्वचेचं जर कॉम्प्लेक्शन सुधरवायचं असेल किंवा तुमच्या त्वचेचा टोन चांगला राहावा असं तुम्हाला वाटत असेल किंवा वार्धक्यामुळे म्हणजे जसं जसं वय वाढते तसं तसं त्वचेवरती रिंकल्स म्हणजे सुरकुत्या पडतायत असं जर तुम्हाला वाटत असेल आणि जर त्या लवकरच पडतायत असं जर तुम्हाला वाटत असेल तर निश्चितपणे ही वेळ अभ्यंग करण्याची आहे, नियमितपणे अभ्यंग करण्याची आहे. कारण बाकीचे उपाय हे कदाचित तात्पुरता रिलीफ, तात्पुरता फायदा करून देऊ शकतील, परंतु आपल्याला जर चांगलं दिसायचं असेल तर ते एका दिवसापुरतं, एका तासापुरतं किंवा काही आठवड्यांपुरतं दिसायचं नाही आहे. जर ते नेहमीसाठीच दिसायचं असेल तर अभ्यंग करणं हा त्याच्यातला सगळ्यात चांगला, सोपा, एकमेव असा राजमार्ग आहे असं मी म्हणेन. मग आता प्रश्न पुढचा येतो की अभ्यंग कोणत्या तेलाने करायचं, कोणतं तेल वापरायचे. बघा याच्यामध्ये बेसिकली मी तर तीन ऑप्शन देतो की एकतर तिळाचं तेल वापरू शकता, मोहरीचं तेल वापरू शकता आणि खोबरेल तेलसुद्धा वापरू शकता. मग आता कोणी कोणतं तेल वापरायचं किंवा कोणत्या ऋतूमध्ये कोणतं तेल वापरायचं एवढंच समजून घेणं बाकी आहे. मग आता ते कसं, तर बघा जनरलाइज जर सांगायचं झालं, जनरलाइज जर मला कोणी विचारलं की डॉक्टर अभ्यंगासाठी कोणतं तेल वापरलं पाहिजे किंवा कोणतं तेल श्रेष्ठ असतं, तेलांमध्ये श्रेष्ठ तेल कोणतं, याचं उत्तर आहे तीळ तेल. मग आता जनरली जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. आता त्याच्यातही मग मोहरीचं तेल कोणी वापरायचं, खोबरेल तेल कोणी वापरायचं, याचं उत्तर असं आहे की जर तुमच्या भागामध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणात थंडी पडत असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये कफदोष जास्त असेल, तुमच्या शरीरामध्ये तितकासा पित्ताचा काही त्रास नाही आहे, उष्णता नाही आहे, परंतु तुमच्या शरीरामध्ये कफदोष आहे किंवा मेदोदोष जास्त मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, तर अशावेळी वात कमी करण्यासाठी तीळ तेलापेक्षाही मोहरीचं तेल अधिक उत्तम काम करतं असा अनुभव आहे. शीतपित्तासारखे काही आजार असतील म्हणजे आर्टिकॅरियल रॅशेस वगैरे येतात, इथे सुद्धा मुद्दामून ह्या मोहरीच्या तेलाचा अभ्यंग करा असं सांगितलं जातं आणि त्याचा परिणामसुद्धा खूप चांगला होताना दिसतो. हे झालं मोहरीच्या तेलाच्याबद्दल. फक्त काय, मोहरीचं तेल उष्ण आहे हे लक्षात ठेवायचं. पुढचं तेल आहे खोबरेल तेल. आता हे जे खोबरेल तेल आहे ज्याला शरीरामध्ये वात तर वाढलेला आहे पण उष्णतासुद्धा भरपूर आहे, त्यांनी मग मोहरीच्या तेलाच्या तर नादी लागायचं नाहीच आहे, परंतु तिळतेल ला लावण्याच्या ऐवजी त्यांनी खोबरेल तेलाचा जर वापर केला तर शरीरातली उष्णताही वाढणार नाही आणि वातही कमी होईल. अशा प्रकारे आपण ह्या तेलांचं नियोजन करू शकतो. सीझनल पण करू शकतो. समजा उन्हाळ्यामध्ये तुम्ही खोबरेल तेल वापरू शकता. खूप थंडी असेल, खूप अगदी गारठा पडलेला असेल त्यावेळेस मोहरीचं तेल वापरू शकता आणि इतर सर सदा सर्व काळ जेव्हा वापरायचे तेव्हा तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. तर अशा पद्धतीने ह्या तेलांचा जर यथायोग्य वापर अंगाला लावण्यासाठी केला, अभ्यंग करण्यासाठी केला तर निश्चितपणे मगाशी सांगितलेले हे जे आजार आहेत किंवा ही जी लक्षणं आहेत यापासून आपलं संरक्षण होतं असं आयुर्वेदाने सांगितलेले. मग आता ही तीनच तेलं आहेत का? तर नाही, आयुर्वेदामध्ये वातव्याधींसाठी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांसाठी वेगवेगळी तेलं निर्माण झालेली आहेत. या तेलांचा जर संख्या मोजली तर ती शेकड्याच्या किंवा हजाराच्या घरात त्या तेलांची संख्या असेल. आता मग यातलं कुठलं एखादं तेल वापरलं तर नाही चालणार का? तर कारण बाजारामध्ये महानारायण तेल उपलब्ध आहे, चंदनबला लक्षादी तेल उपलब्ध आहे, बला तेल उपलब्ध आहे, बलागुडुच्चादी तेल असतं, सहचर तेल असतं. ह्या सिद्ध तेलांपैकी ही जी आत्ता नावं सांगितली ही सिद्ध तेलं आहेत, म्हणजे ही फक्त तेलं नाहीत तर ह्या तेलांवरती संस्कार, वनस्पती औषधांचे संस्कार करून त्यांच्या म्हणजे ती जी तेलं असतात, ती जे काढे असतात हे एकत्रित त्या त्याचा पाक केला जातो आणि मग ही सिद्ध तेलं बनतात. आणि अशा पद्धतीची सिद्ध तेलंसुद्धा अभ्यंगासाठी उत्तम काम करतात. किंवा तुम्हाला एखाद दुसरी काही विशिष्ट समस्या असेल तर तुमच्या त्या विशिष्ट समस्येसाठी विशिष्ट तेलसुद्धा दिलं जाऊ शकतं, फक्त त्याच्यासाठी जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा तुम्ही सल्ला जरूर घ्या. हां, आता इथे काही जण असं म्हणू शकतील की डॉक्टर मग सगळ्या अंगाला तेल लावायचं ठीक आहे, पण चेहऱ्याला कसं तेल लावायचं? चेहऱ्याला तेल लावलं तर मग आम्हाला पिंपल्स वगैरे येतात. आता वास्तविक पाहता इथे जर तुम्ही यथायोग्य तेलाची निवड केली तर असं पिंपल्स वगैरे येण्याची शक्यताच नाही आहे. पण तरी जर तुम्हाला येत असतील तर तुम्ही इतर सगळ्या शरीराला आवर्जून तेल लावा आणि चेहऱ्याला मात्र लावताना तुपाचा हात लावा किंवा दुधाच्या साईचा हात लावा, कारण तिथेही स्निग्धता गरजेचीच आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर केलं तर निश्चितपणे अभ्यंग केल्याचे सगळे फायदे तुम्हाला मिळणार आहेत. आणि हो, अभ्यंग केल्यानंतर म्हणजे अभ्यंग हे आंघोळीच्या आधी करायचं असतं, तर अभ्यंग केल्यानंतर उद्वर्तनसुद्धा जरूर करा. उद्वर्तन म्हणजे अंगाला उटणं लावणं. त्यामुळे अभ्यंग आणि उद्वर्तन याचा समावेश जर तुम्ही तुमच्या दिनचर्येमध्ये करून घेतला तर निश्चितपणे तुम्हाला तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये, तुमच्या आरोग्यामध्ये, तुमच्या त्वचेमध्ये आणि बाकीच्या इतर गोष्टींमध्ये निश्चितपणे फायदा झालेला हा दिसून येतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की हा खूप मोठा व्याप होईल किंवा काय, तर सुरुवातीला फक्त एकवीस दिवस करून बघा आणि त्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं की नाही याचा काही विशेष असा फायदा नाही, काय फरक पडला, काय नाही फरक पडला, तर तुम्ही ते लागलं तर बंद करा. परंतु मला निश्चितपणे खात्री आहे की एकदा एकवीस दिवस तुम्ही हे रुटीनली व्यवस्थित रोज केलं तर तुम्हाला त्याचे फायदे पण कळतील. तुम्ही ते फायदे इतरांनाही सांगाल, जसे तुम्ही ते इतरांना सांगाल तसेच ते मलाही सांगा. कमेंट करून कळवा की एकवीस दिवस अभ्यंग केल्यानंतर मला अमुक अमुक फायदा झाला किंवा मला अमुक अमुक त्याच्यामध्ये सुधारणा दिसली. मी तुमच्या कमेंटची, तुमच्या प्रतिक्रियेची वाट पाहतोय. असो, तर मित्रांनो आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती, हा आयुर्वेद तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. बाकी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.